नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत गुरुचरित्रातील अध्याय तिसरा, अंबरीशाची कथा. तर ही कथा ऐकल्याने, ही कथा श्रवण केल्याने तुमच्या आयुष्यातील सगळा त्रास, सगळं कष्ट दूर नक्की होतात. तर तुम्ही मनापासून ही कथा श्रवण करा. ही कथा ऐकल्याने गुरुचरित्र जसं वाचतो तितकंच फळ या कथेतून तुम्हाला मिळेल. तर माझ्या व्हिडिओमध्ये येणारा प्रत माझ्या चॅनलवरती प्रत्येक अध्यायाची मी कथा टाकत आहे, ती कथा तुम्ही नक्की श्रवण करा. श्री गणेशाय नमः. सिद्ध योग्याच्या मुखातून गुरुमहिमा श्रवण केल्याने नामधारकास खूप प्रसन्न वाटले. तो म्हणाला, हे मुने, तु तुम्ही माझ्या मनातील संशय घालविलात. तुम्ही मला उद्धाराचा मार्ग दाखवून दिलात. आता स्वतःविषयी काही सांगा. मी आपला दास होऊ इच्छितो. सिद्धाने त्याला प्रेमळ जवळ घेतले व म्हणाला, ज्या ज्या स्थानी माझे गुरु राहत आहेत तेथे मी वास करतो. गुरुस्मरण हाच माझा आहार आहे. मग सिद्धाने नामधारकाला श्री गुरुचरित्र हा ग्रंथ दाखविला व म्हणाला, या ग्रंथात श्री गुरुचे अगाध महात्म्य सांगितले आहे. मी याचे नित्य पठण करतो. यांच्या श्रवणाने भाविकांचे इष्ट मनोरथ पूर्ण होतात, ज्ञानप्राप्ती होते, सर्व प्रकारचे ऐश्वर्य व सुखप्राप्ती होते. या ग्रंथाच्या भावभक्तीने सप्ताह पारायण केल्याचे कार्य सिद्धी होते. निपुत्रिकेला पुत्र होतो. ग्रहपीडा, रोगपीडा, ब्रह्म इत्यादी महापातके यांचे निवारण होते. बंधनातून मुक्ती मिळते. आयुष्य, आरोग्य, सद्बुद्धी लाभते. ते ऐकून नामधारक उत्साहित होऊन म्हणाला, हे मुने, तुमच्या रूपाने मला साक्षात्कारी गुरुच भेटला आहे. श्री गुरु चरित्राचे श्रवण घडावे अशी माझी खूप इच्छा होती. ती तुम्ही इच्छा पूर्ण करा. त्याने नामधारकाला आपल्या स्वामी सेवेत आपल्या समवेत भीमा अमर अमरजा संघावर ते गेले. ते दोघे एका अश्वत्थाखाली बसले. सिद्धयोगी नामधारकास म्हणाला, वत्सा, श्री गुरुचे दास्य करावे हे तुला माहीत नव्हते, म्हणून मी तुला चिंता व कष्ट भोगावे लागले. नामधारक म्हणाला, मला श्री गुरूंची ओळख पटवून द्या. सिद्धाला त्याची दया आली. तो म्हणाला, वत्सा, ज्याच्या मनात दृढ भाव नाही ते अविद्येच्या मायेने वेढून दुःख भोगतात. ते भोगताना गुरुला दूषणे देतात. संशय टाकून दे. श्री गुरु म्हणजे कृपेचा सागर. तो तो तुझी कधी उपेक्षा करणार नाही. त्यांनी वरद हस्त ठेवताच प्रपंचातही परमार्थ साध्य होतो. तू निसंदेह होऊन एकाग्र चित्तीने गुरुभक्ती कर. सर्व भावे गुरुचरणांना शरण जा. नामधारकाने हात जोडले व म्हणाला, वत्सा, अंतःकरणात गुरुविषयी जाणून घेण्याची तीव्र उत्कंठा असल्याशिवाय कथा श्रवणाचा आनंद मिळत नाही. या ग्रंथाच्या श्रवणाने तुला चारी पुरुषार्थ साध्य होतील असा माझा तुला आशीर्वाद आहे.
कलियुग ही कथा नक्की श्रवण करा. कलियुगात तिन्ही देव एकाच मनुष्य रूपाने अवतार घेऊन आले. ते तेच गुरु होते. आदिवस्त ब्रह्म निर्गुण व निराकार आहे. प्रपंचामध्ये तीन गुणांना अनुसरण करून त्यांच्या तीन मूर्ती झाल्या. ब्रह्मा, विष्णू, महेश. ब्रह्मा रजोगुणाने सृष्टीनिर्मिती करतो. विष्णू सत्वगुणाला अनुसरण करतो आणि तिचे पालन करतो, तर रुद्र तमोगुणाने तमोगुणामुळे संहाराचे कार्य करतो. ते तिघे कार्य स्वरूपाने भिन्न वाटत असले तरी भिन्न नाहीत. सृष्टीचक्र अव्याहत चालविणे ही जी परमात्म्याची शाश्वत लीला आहे, ते तिला सहाय्य करतात. हे तिन्ही देव कारणपरत्वे अवतार घेऊन पृथ्वीचा भार उतरवतात. भक्तांच्या रक्षणासाठी भगवान विष्णूने दहा अवतार घेतले, ती अशी कथा आहे. एकादशीचे व्रत करणारा अमरीश ब्राह्मण सर्व काळ हरिचिंतन करायचा. त्याची निष्ठा पाहून सर्वश्रुत होती. एकादशी व्रत करणारे द्वादशीला भोजन करतात. त्यावेळी पारणं फेडण्याआधी. एकादशीचे व्रत करणारा अमरीश ब्राह्मण सर्व काळ हरिचिंतन करायचा. त्याची निष्ठा सर्वश्रुत होती. एकादशी व्रत करणाऱ्या द्वादशीचे भोजन करतात. त्यावेळी पारणे फेडण्याआधी कोणीतरी अतिथी घरी आल्यास त्याला आधी भोजन देऊनच मगच आपण जेवावे असे शास्त्र सांगते. एके दिवशी दुर्वासाने त्याची परीक्षा घेण्याचे ठरवले. त्याचे व्रत भंग करण्याच्या उद्देशाने द्वादशीला मुद्दामच त्याच्या घरी आले. त्या दिवशी द्वादशी तिथी तिथी घटकाभराचीच होती. पारणे करायचे तर तेवढ्या अवधीतच अन्न ग्रहण करणे क्रमाप्त झाले. अमरीशाने दुर्वासाचे स्वागत केले. जेवणापूर्वी दुर्वास ऋषी स्नान, देवतार्चनादि नित्य अनुष्ठानासाठी नदीवर जाण्यास निघाले. अमरीशाने त्यांना आपली अडचण सांगून लवकर येण्याची विनंती केली, पण ते आलेच नाहीत. शेवटी व्रतभंग होऊ नये म्हणून त्यांनी नुसते तीर्थ घेऊन पारणे केले. दुर्वासासाठी भोजन तयार करून तो त्यांची वाट पाहू लागला. तेवढ्यात त्यांचे आगमन झाले. अमरीशाकडे रागाने पाहून ते म्हणाले, दुरात्मा, अतिथीला भोजन न देता तू भोजन कसे काय केलेस? या माझ्या अपमानाबद्दल तुला सर्व सर्व योनीत जन्म घ्यावे लागतील. ती शापवाणी ऐकून अमरीशाला रडू आले. आपल्या भक्ताची केविलवाणी अवस्था पाहून भगवान विष्णू तिथे प्रकट झाले. ते दुर्वासांना म्हणाले, हे ऋषिवर्य, तुम्ही माझ्या भक्ताला शाप दिलेला असला तरी त्याचे रक्षण करणे हे माझे अगोदर कर्तव्य आहे. त्यांचा शाप मी भोगीन. दुर्वास त्या महाज्ञानी दुर्वास महाज्ञानी होते. पुढील काळात दुर्जनांचा दुर्जनांचा शासन करून भक्तांचा उद्धार करण्यासाठी भगवंताला अवतार घेणे सोयीचे व्हावे म्हणून हा शाप निर्मित होऊ शकतो, हे लक्षात घ्यावे. ते हे लक्षात घेऊन म्हणाले, हे प्रभू, परोपकारासाठी शाप भोगताना तू विविध स्थानी व विविध योनीत येऊन असे एकूण दहा अवतार घेईल. त्यानंतर विष्णू भगवानने मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण व बुद्ध असे क्रमाने नऊ अवतार घेतले. पुढे कल्की नावाने दहा अवतार होणार आहे. आता मी तुला दत्तावताराची कथा सांगतो ते ऐक. ही कथा जर तुम्हाला पुढची ऐकायची असेल तर माझ्या व्हिडिओचा पूर्ण माझ पूर्ण व्हिडिओ ऐका. हा व्हिडिओ या ही कथा तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की सांगेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.
అదేమంటే నమ్ముకుని తీసి తీయాలా అంటే काय म्हणते का ती?